तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुनचा आत्मविश्वास कमी करण्यासाठी दामिनी खेळली आहे खतरनाक चाल. आणि आजच्या भागात रविराज अर्जुनला म्हणतो की तू कितीही काही केलं तरी तू ही केस जिंकू शकत नाही. आता तो असं का बोलला आणि दामिनीची पुढची चाल कुठली आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर कालच्या भागात आपण बघितलं होतं की अर्जुनने व्हिजिटिंग कार्ड कोर्टामध्ये सादर करून साक्षी आश्रमात गेली होती हे जवळपास प्रूव्ह केलं होतं. आणि मालिकेच्या शेवटी तो हेही म्हणाला होता की माझ्याकडे आणखी एक दुसरा पुरावा आहे ज्याने हे नक्कीच प्रूव्ह होईल, 100% सिद्ध होईल की साक्षी आश्रमात गेलीच होती. आता तिथून पुढे काय झालं आपण ते बघूया. तर आजच्या भागाच्या सुरुवातीला अर्जुन कोर्टामध्ये पुन्हा साक्षीला काही प्रश्न विचारण्याची परवानगी मागतो आणि मग साक्षी ज्यावेळेस कटघरामध्ये येते त्यावेळेस अर्जुन प्रश्न न विचारता तिचा ड्रेसिंग सेन्सचं कौतुक करायला लागतो आणि ते ऐकून सगळे अचंबित होतात. आणि दामिनी मनात विचार करायला लागते, नक्कीच याचा दुसरा पुरावा हा कपड्यांसंबंधित असणार एवढं खात्रीशीर, पण पुरावा काय आहे हे तिला अजून माहीत नाही. अर्जुन साक्षीला म्हणतो, तुमचा ड्रेसिंग सेन्स खूप छान आहे, तुम्ही एवढे सिम्पल साधे राहता, एखादा दागिना तुमच्या गळ्यात नक्कीच असणार, तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुमच्या गळ्यात एखादा लॉकेट असेल तर ते कोर्टाला दाखवावं. मग साक्षीसुद्धा अचंबित होते आणि दामिनी ऑब्जेक्शन घेते. मात्र अर्जुन म्हणतो, आता बघा तुम्हीच कोर्टाचा वेळ वाया घालवताय, तुम्ही सारखं ऑब्जेक्शन घेता आणि तुमचे क्लायंट माझ्या प्रश्नाला उत्तर देत नाही आहे. मग जज साहेबच म्हणतात साक्षीला की मी साक्षी, तुमच्याकडे एखादं लॉकेट वगैरे असेल तर ते अर्जुन सुभेदार यांना दाखवा. मग साक्षी ते लॉकेट काढायला लागते, पण ते पूर्ण न काढता अर्धच काढते, फक्त ती चैनच दिसते. मग अर्जुन म्हणतो पेंडंट वगैरे असेल तेही दाखवा. मग शेवटी साक्षी पूर्ण लॉकेट काढल्यानंतर पेंडंट त्याला दिसतं. तो म्हणतो परफेक्ट, एक्सलंट, आणि लगेच तो त्याच्याकडचा त्या एसचा तुकडा असतो तो त्याला जोडतो आणि जोडल्यानंतर मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावर, म्हणजे ऑब्व्हियसली अर्जुन, चैतन्य, साक्षी, सायलीच्या चेहऱ्यावर हसू उमटतं, कारण आत्तापर्यंत सगळे टेन्शन होतात. मात्र मित्रांनो, दामिनी देशमुख पुन्हा ऑब्जेक्शन घेत म्हणते, ह्या पेंडंटच्या तुकड्याने काय सिद्ध होतं, हे पेंडंट, असे पेंडंट तर हजारो लाखो असतील जगामध्ये. मात्र अर्जुन म्हणतो नाही, हे पेंडंट दोन सुद्धा नाही, फक्त एकच आहे, कारण हे स्पेशली कस्टमाइज केलं आहे. मग तो सांगतो सगळी हिस्ट्री की हे पेंडंट मला आश्रमात सापडलं आणि हे पेंडंट बनवलं आहे 8 ऑगस्ट 1995 रोजी कालिंदी महाडिक यांनी, आणि ते पण कोल्हापूरच्या चांदेकर ज्वेलर्स यांनी. असं म्हणत अर्जुन मग चांदेकरचे सगळे रेकॉर्ड्स वगैरे कोर्टात सबमिट करतो. तो म्हणतो हे त्याचे बिल वगैरे आहेत, त्यावेळेस ते पावती नसल्याने अद्वैत चांदेकर यांनी मला सगळी त्याची हिस्ट्री लिहून दिली आणि ते सगळं तुम्हाला मी सादर करतो. मग अर्जुन पुढे साक्षी विचारतो की 8 ऑगस्ट 1995 तारीख तुम्हाला ओळखीची आहे का? ती म्हणते हो, ही माझी बर्थ डेट आहे. मग तो कालिंदी महाडिक कोण आहे असं विचारतो. ती म्हणते ही माझी आई आहे. मग अर्जुन कोर्टाने म्हणतो की मी आधीच हे प्रूव्ह केलं आहे की साक्षी शिखरे आश्रमात गेली होती आणि ह्या तुकड्याने ते आणखी कन्फर्म होतं.
मग दामिनी पुन्हा ऑब्जेक्शन घेत म्हणते की अर्जुन सुभेदारांना मेन मुद्द्यापासून दूर चाललेत, आपल्याला साक्षी आश्रमात गेली होती की नाही हा मुद्दाच नाही, मुळात तो खून कुणी केला हा मुद्दा आहे. बरं, मी एक वेळेस असं समजू की साक्षी गेली असेल आणि मागे ती बोलली पण होती की आश्रम विकत घ्यायला ती महिपतसोबत आश्रमात गेली होती आणि त्याच्यावर हे तर प्रूव्ह होत नाही ना की तिनेच खून केलाय. मग मात्र अर्जुन जाम चिडतो. तो कोर्टाला म्हणतो, point to be noted milord, Damini Deshmukh हे स्वतःच म्हणतायत की आश्रमात ह्या साक्षी गेल्या होत्या आणि त्या कशावरनं त्या खुनाच्या रात्री गेल्या नसतील. त्यांनी स्वतः हे प्रूव्ह करावं की त्या 2 तास कुठे होत्या आणि माझे जे पुरावे आहेत ते खोटे सिद्ध करावे आत्ताचे आत्ता. मग काय, दामिनी बसते शांत. मग अर्जुन म्हणतो की दामिनी देशमुख यांचं शांत बसणंच या प्रश्नाचं उत्तर आहे. I rest my case milord असं म्हणून तो आणि दामिनी जागेवर बसतात. मग कोर्ट निकाल देतं. ते म्हणतं की आज पुन्हा साक्षी शिखरे कोर्टामध्ये खोटं बोलल्यात आणि त्या खुनाच्या दिवशी त्या आश्रमात गेले असतील या शंकेला नक्कीच वाव आहे आणि मी या घटकांची आधी चौकशी करावी अशी आदेश देतो. मग कोर्टाचं कामकाज झाल्यानंतर अर्जुन हँडशेक करण्यासाठी दामिनीच्या पुढे हात करतो. मग दामिनी रागावर निघून जाते. तेवढ्याच मित्रांनो रविराज तिथे येतो, अर्जुनचं अभिनंदन करतो. तो म्हणतो, तू ना ऑपोजिशन वकिलाची पुरती हवाच काढून टाकली, पण तू केस जिंकू शकत नाही. असं तो का म्हणतो? त्याचं म्हणणं असतं तू केस जिंकू शकत नाही त्याचं रिझन असं आहे की ती म्हणजे माझी I witness मुलगी, कारण तिने कोर्टात साक्ष दिली आहे की त्या दिवशी खून मधुभाऊंनीच केला आणि तिने तो बघितलाय, असं म्हणून तो निघून जातो. आणि मग इकडे मधुभाऊ अर्जुनकडे येत म्हणतात की जाऊबापू, तुमच्यामुळे मला असं वाटतं की आता पुढच्या महिन्यात मी या केसमधनं निर्दोष मुक्त होईल. आणि मग कोर्टाच्या बाहेर सायली, अर्जुन, सावंत आणि चैतन्य असतात. अर्जुन चैतन्य भयंकर चिडला असतो, तो त्याला बोलूच देत नाही, शटअप चैतन्य असं म्हणतो. मग सावंतच म्हणतात, अर्जुन सर, अहो मी कोर्टात खोटं बोललो ते चांगल्यासाठीच ना. मी या प्रोफेशनमध्ये बघितलं की काही लोक मुद्दामून खोटं बोलतात समोरच्याचं वाईट व्हावं म्हणून, आणि तुम्ही जर चांगल्या कॉजसाठी बोलता, इथे गुन्हेगारांना शिक्षा व्हावी म्हणून तुम्ही प्रयत्न करताय आणि मी त्यासाठीच खोटं बोललो, मला तर काही गिल्ट वाटत नाही. मग चैतन्यसुद्धा म्हणतो, अर्जुन तुला तर खूप राग आला असेल ना, तर मी माफी मागतो. मग आता अर्जुन थोडा निवळतो, तो म्हणतो नाही नाही रागावर नाही आला, पण मला ना खरंच खूप वाईट वाटलं की मी खोटं कधी बोलत नाही, आज खोटं बोलावं लागलं मला. मात्र सायलीसुद्धा म्हणते मला पण नाही आवडलं, पण ठीक आहे, कधी कधी खोटं बोलून चांगलं घडत असेल तर काही हरकत नाही. आणि मित्रांनो तिकडे दामिनीच्या ऑफिसमध्ये दामिनी, महिपत, साक्षी बोलत असतात. साक्षी दामिनी म्हणते की ज्यावेळेस अर्जुनने पेंडनचा तुकडा माझ्या पेंडनला लावला त्यावेळेस मला असं वाटलं की जमीन फाटून त्यात मी सामावून जावं, इतके मी प्रचंड घाबरले होते. आता पुढे केसचं काय होईल. आणि महिपतसुद्धा म्हणतो मी ते पुरावे सगळे जाळले होते, हे 2 पुरावे अर्जुनकडनं आलेच कुठून? आणि दामिनी मॅडम तुम्ही कोर्टात काय नाही बोलल्यात की हे पुरावे आले कुठून वगैरे.
ती म्हणते, तुम्ही काय मूर्ख आहात का हो? ते इन्स्पेक्टर सावंत ऐनवेळी आले आणि मी काय इन्स्पेक्टर सावंतांची उलट चौकशी घ्यायला काय मूर्ख आहे का? तुम्ही शांत बसा. पण या अर्जुनचा आत्मविश्वास ना आता खूप वाढला आहे, त्याला डाऊन करावं लागेल. आणि मित्रांनो, मगाशी जर म्हटलं मी की ती आता पुढची चाल खेळते, ती पुढची चाल काय असते मित्रांनो, ती आता उद्याच्या भागामध्ये एक पत्रकार परिषद घेऊन अर्जुनवर काहीही बेछूट आरोप करणार आणि त्यामुळे तिला वाटतं की अर्जुनचा आत्मविश्वास कमी होऊन जाईल. पण तिला कुठे माहिती आहे की अर्जुनसोबत सायली पण आहे म्हणून. तर मित्रांनो, आजच्या भागात ना मला रविराजची फार दया येते, कारण त्याला फुल कॉन्फिडन्स आहे की प्रियाने जे काय कोर्टात सांगितलं ते सगळं सत्यच आहे. पण ज्यावेळेस त्याला कळेल की प्रिया खोटं बोलली आणि शिवाय त्याची मुलगी पण ती नाही आहे, त्यावेळेस त्याची अवस्था काय होईल हे विचार करूनच मला कसं होत आहे. आणि दुसरीकडे मला मित्रांनो तुम्हाला हे विचारायचं आहे की अर्जुन जो आज चैतन्यावर एवढा चिडला होता, तुम्हाला ते योग्य वाटतं का? कारण मला वाटतं की चैतन्य जे काय केलं ते मैत्री खात्री आणि गुन्हेगारांना शिक्षा व्हावी म्हणूनच केलं आहे. तुमचं काय मत आहे ते नोंदवायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला आजच्या मालिकेविषयी किंवा या भागाविषयी काय वाटलं ते कमेंट केल्यानंतर व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा. आणि उद्याच्या येणाऱ्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत स्वतःची आणि कुटुंबाची काळजी.